रामकृष्ण हरी. मंडळी, सासवडमध्ये 2 दिवसाचा मुक्काम झाला. त्या ठिकाणी आमच्या वारकरी भगिनी स्वयंपाक करत आहेत. ज्या ठिकाणी आपण आपल्या पाली मारलेले आहेत, त्या पालीच्यामध्ये एका साईडला स्वयंपाक चालू आहे, तर बाकी काही आमची वारकरी मंडळ जेवायला बसलेले आहेत. काहीचं जेवण झालेलं आहे, आणखी काहीचं जेवण होईल, पंक्तीमध्ये बसलेले आहेत. आम्ही सासवडला सिमेंट कारखान्याच्या बाजूला रोडवरती, रोडला चिटकून मधल्या साईडला तिथं आपली दरवर्षीचं गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी हे ठिकाण आहे आणि बहुतांश वारकऱ्याला हे ठिकाण पाठ झालेलं आहे. भारत पेट्रोलियमच्या अलीकडल्या बाजूला, भारत पेट्रोलियम उजव्या साईडला आहे आणि डाव्या साईडला थोडंसं अलीकडं सासवडकडल्या बाजूला हा सिमेंटचा कारखाना आहे. 2-3 कारखाने या ठिकाणी आहेत, तिथं आम्ही मुक्काम करतो. पहाटे लवकर उठून आम्ही पुढल्या प्रवासाला निघालो. पुढचा मुक्काम जेजुरीगडला होता. हे सर्व आमचे वारकरी मंडळ, मी स्वतः आणि आमच्यासोबतच्या माता भगिनी वारकरी, हे सर्वजण आम्ही पुढील जेजुरीकडल्या प्रवासाला निघालो. जेजुरीमध्ये गेल्याच्यानंतर तिथल्या ठिकाणाला आमचा मुक्काम होईल. वाटानं विठ्ठलनामाचा जयघोष करत सर्व वारकरी या वारीचा आनंद घेत परमेश्वराचं नामस्मरण करत आणि आता पुढे खंडोबा येणार असल्यामुळं त्याच्याही दर्शनाची ओढ सर्वांना लागलेली होती. सर्वजण एक एक पाऊल पुढे टाकत आता पंढरीकडे या सर्वांची वाटचाल सुरू झालेली आहे. आपण पाहताय ते सर्व आमच्या वारीतील लोक आहेत, या सर्व माता भगिनी. या पूर्ण प्रवासामध्ये आरोग्य सेवासुद्धा अनेकांनी पुरवली. अनेक सेवाभावी संस्था आणि दवाखान्यांच्या वतीनं मोफत पूर्ण वारकऱ्यांना आरोग्यसेवा पुरवण्यात आली. या ठिकाणी हा पूर्ण मोठा पेंडाल आपण पाहत असाल. सर्व प्रकारच्या आजारावरती, सर्दी खोकला असेल, संडास असेल, आणखी बऱ्याच गोष्टी वारकऱ्याला ज्या ज्या समस्या यात उद्भवतात, सलाईनपासून सर्व सुविधा या ठिकाणी पुरवली जाते. अशा अनेक टेंट आहेत की ज्या ठिकाणी वारकऱ्याला ह्या आरोग्य सुविधा पुरवठा होत असतो. पुढे आम्ही प्रवासामध्ये निघालो. त्यानंतर वाटेमध्ये आमचे जे काही महिला भगिनी आहेत त्यांनी काही भजन वगैरे यांचंही गायन केलं आणि देवाचं नाव घेत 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 हे सर्वजण पुढे मार्गस्थ झाले. वाटेमध्ये जिथं कुठं नाश्ता वगैरे भेटेल, अनेक लोक अन्नदानसुद्धा करत होते, त्याचाही लाभ आमच्या वारकरी मंडळाने घेतला आणि नाश्ता वगैरे करून पुढील प्रवासासाठी आमचे वारकरी पुढे निघाले. हे वारकरी सेवा मंडळ पाहताय, यांच्या वतीनं या ठिकाणी अन्नदान चालू आहे. असे अनेक लोक आहेत जे या वाडीच्या प्रवासामध्ये अन्नदान करतात. हा तरुण तुम्ही पाहताय, सर्वांना जागेवर उभा राहून जे काही नाश्ता आहे त्याचा पुरवठा तो करत होता. तो आमच्या वारीमधलाच तरुण मुलगा आहे आणि वृद्ध महामाता भगिनींना त्रास होऊ नये या अनुषंगानं तो सेवा करतो.
गंगा वाहे निर्मळ, गंगा वाहे निर्मळ, तीर्थाची काशी तीर्थाची आंघोळ, गंगा वाहे निर्मळ.
चालत चालत कंटाळा आल्याच्यानंतर थोडासा विरंगुळा म्हणूनही वाटेमध्ये कुठेतरी हलके फुलके विनोद ह्या वारकरी मंडळाच्या वतीनं, वारकऱ्यांच्या वतीनं होत होते. या ठिकाणी थांबल्या थांबल्या आमच्या दिंडीतील ह्या माता भगिनी यांचा थोडासा इथं विनोद वगैरे करून, विरंगुळा करून आम्ही पुढील प्रवासाला निघालो. वाटेमध्ये आणखी एका ठिकाणी चहासाठी पूर्ण मंडळी बसली होती. या ठिकाणी थोडंसं छोटीशी क्लिप इथेही घेतली आणि पुढील प्रवासाला निघालो. ज्या ठिकाणी जेजुरीला मुक्काम होता तिथे आम्ही पोहोचलो. या शेवटी आलेल्या आमच्या माता भगिनी आणि इथं शिवलीलामृत पोथीचं वाचनही झालं. दिंडी मालक चालक किशन महाराज यांनी अर्थ सांगितला आणि गोविंद सावंत हे आमचे वारकरी, त्यांनी पोथी वाचली. त्याचाही लाभ सर्वांनी घेतला. त्यानंतर भजन झालं आणि सर्वांनी जेवण करून त्या ठिकाणी आराम केला. दुसऱ्या दिवशी दिंडी पुढील प्रवासाला निघाली. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण लवकर भेटूच जेजुरी ते वाल्हे ह्या प्रवासामध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.